शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं आपण गुरु ही व्हरायटी गावरान सेगमेंटमधली पाहिली होती, तशीच आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे किरण ही व्हरायटी. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना ह्या पावसाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची असते, कारण काही शेतकरी उन्हाळ्यामध्ये लागवड करत असाल तर काही शेतकरी पावसाळ्याच्या तोंडावर टोमॅटो हार्वेस्टिंग लाईन अशा पद्धतीचं एप्रिल मे महिन्यामध्ये नियोजन करत असतात. म्हणूनच हा जो काही मी तुम्हाला टोमॅटोचा प्लॉट दाखवत आहे तर हा आहे आर्डोर सीड्स कंपनीचा किरण. हो शेतकरी मित्रांनो, याची लागवड आपण केलेली आहे मे महिन्यामध्ये आणि आता होतील 60 दिवस बरोबर आणि आपला प्लॉट आहे तर हा आता चालू होणार आहे. पण शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करतेवेळी नेमकी नियोजन कसं करावं तर व्हरायटीवर अवलंबून राहतं, कारण व्हरायटी जर योग्य असेल, दमदार असेल तर उत्पादनामध्ये निश्चित स्वरूपात वाढ मिळणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला आज जी माहिती देतो ह्या टोमॅटो प्लॉटची, तर हा तब्बल 1 ते 1.5 एकरावर पसरलेला टोमॅटोचा प्लॉट किरण या व्हरायटीचा आहे. व शेतकरी मित्रांनो, याची तुम्हाला खासियत सांगायची झाली, डेरेदार असा प्लॉट, कारण झाड जबरदस्त फुटवे देणार आहे आणि निश्चितच जेवढे फुटवे तेवढीच फुलकळी आणि जेवढी फुलकळी तेवढं फळामध्ये रूपांतर. आता किरण व्हरायटीचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पावसामध्ये तग धरणारी अशी व्हरायटी. विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये त्रिस्मावा, तुडतुडे, रसशक्किडी, पांढरी माशी यांचा अटॅक जो होतो तर हा अतिशय कमी प्रमाणामध्ये रोग येतच नाही. त्याचबरोबर व्हायरस म्हणतोय तर हा व्हायरस अतिशय कमी प्रमाणामध्ये येतच नाही. त्याचं कारण व्हायरस फ्री अशी जबरदस्त व्हरायटी आहे. विशेष म्हणजे मायक्रोन्यूट्रंटची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला वेगवेगळी अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे, तर निश्चित स्वरूपात फुलकळी जास्त प्रमाणे लागणार आणि पानांमध्ये रफनेस हा जास्त प्रमाणे वाढणार. पाहू शकताय पानांची चकाकी, क्वालिटी, शायनिंग एक नंबर आहे. या पावसाळ्यामध्ये देखील जबरदस्त तग धरणारी अशी व्हरायटी आहे. विशेष म्हणजे ज्या वेळेस तुमची फळधारणेला सुरुवात होणार आहे, हार्वेस्टिंग चालू होणार आहे, त्या टायमिंगला तुम्हाला कडक असं दमदार फळ बघायला मिळतं. आणि एकंदरीतच काय, जसजसे तुम्ही तोडे करणार आहात तसे तसे फुलकळी वाढणार आहे. आणि इथं पाहू शकताय फळधारणा कशा पद्धतीने लागलेली आहे आणि घोपरच्या घोपर आपण म्हणू शकतो अशा पद्धतीचे फळं यामध्ये लागलेले आहे. अतिशय टणक आणि वजनदार फळ. याची खासियत तुम्हाला सांगायची झाली, ज्या वेळेस तुम्ही हार्वेस्टिंग करणार आहात म्हणजे तोडे तुमचे चालू होणार आहेत, मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर किरण व्हरायटीला इतर व्हरायट्यांच्या तुलनेत जास्त प्रमाणे मागणी झालेली बघायला मिळते, कारण आकर्षक असा रंग असेल, चकाकी जी म्हणतो फळाला ही जास्त प्रमाणे आहे, त्यामुळे व्यापारी देखील आकर्षित होतात आणि शेतकऱ्यांची देखील पसंती किरण व्हरायटी असल्यामुळं निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचा फायदा, व्यापाराचाही फायदा जास्त प्रमाणे होतो. विशेष म्हणजे डबल बांधणी आपण यामध्ये केलेली आहे. हाईट झाडाची पाहू शकतो कशा पद्धतीने झालेली आहे, डेरेदार उंच पसरट झाड झालेलं आहे आणि फळंही तेवढ्याच ताकदीने आणि फुलंही तेवढ्याच ताकदीने लागलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जसं तुम्ही आर्डर सीड्स कंपनीच्या गुरु व्हरायटीवर जे प्रेम दाखवलं होतं, तसंच आता तुम्ही दाखवलेलं आहे प्रेम हे किरण ह्या व्हरायटीवर. आणि किरण ही व्हरायटी लागवड केल्यानंतर तुम्हाला भरघोस उत्पादनाची गॅरंटी हमखास मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यंदा तुम्हाला पावसाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करायची असल्यास आपल्याला निवडायची आहे ऑर्डर सीड्स कंपनीची किरण हीच व्हरायटी. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय ना, फोन नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.